आज आपण भरलेली भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी मी ही भेंडी धुवून घेऊ राहिलेली आहे. ही आता एका कॉटनच्या कपड्यावर ठेवून द्यायची. ही पूर्ण अशी स्वच्छ पुसायची, ओली अजिबात राहिली नाही पाहिजे. पुसून झालेली आहे. कशी कापायची मी दाखवते तुम्हाला. भेंडी घेतलेली आहे, तिचं बुडं कापायचं आणि हे पुढचं पण कापून घ्यायचं. हे असं झालं पाहिजे मसाला भरण्यासाठी. अशी सगळी भेंडी कापून घेऊया. हे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग कापून टाकायचा. मग हे असं हे असं करून टाकायचं. ही पायची खिडकी आहे की नाही अशी. भेंडी कापून घेतलेली आहे. याला कोणता कोणता मसाला लागतो तो पाहूया. मीठ, जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद, शेंगादाणे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. शेंगादाणे, लसूण आणि लाल तिखट आणि मीठ टाकून थोडंसं जाडसर करून घेऊया आपण मिक्सरमधून. मसाला तयार केलेला आहे. आता हा भेंडीमध्ये भरून घ्यायचा. मी भेंडी कसा भरायचा मसाला ते दाखवते. याच्यामध्ये शेंगादाणे, हळद थोडीशी आणि मिरची मीठ सगळं टाकलेलं आहे. हे अशी भेंडी भरायची पहा. असं दाबू दाबू घ्यायचं भरून. सगळी भेंडी भरून झालेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकून घ्यायचे. आणि वाटताना थोडीशी हळद टाकली होती, थोडीशीच टाकायची कलरसाठी. आणि भरलेली भेंडी त्याच्यात हळूच अशी सोडून घ्यायची. असे हळूहळू अशी हलवायची, कारण मसाला निघाला नाही पाहिजे म्हणून हळूहळू हलवायची अशी. गॅस मी कमी केलेला आहे.
दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं. झाकण काढून घेऊया. भेंडी अशी हलवून घ्यायची, मग छान शिजली जाते ती. पाहायची असली का अशी पाहायची, थोडीशी राहिलेली आहे अजून कसर. एका मिनिटासाठी परत झाकण ठेवायचं. झाकण उघडून पाहूया. भां भेंडी शिजलेली आहे. भेंडीची भाजी आपली तयार झालेली आहे. पहा किती छान कलर पण आलेला आहे त्याला, दिसायला पण छान वाटते. ह्या पद्धतीने तुम्ही भेंडीची भाजी करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.